नमस्कार. आजचा विषय आहे समूह माध्यमांवरील बंदी. समूह माध्यमांवरील बंदी किती सार्थक, किती निरर्थक? हा मुद्दा पुन्हा नव्याने चर्चेला येण्याचं कारण असं आहे, हा वारंवार येतच असतो. प्रत्येक माध्यम आलं की हे मुद्दे चर्चेला येत असतात. आता ही समूह माध्यमं, ज्याला समाज माध्यमं, socialmedia असं म्हटलं जातं, फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप, व्हिडिओ गेम्सही त्यात येतात, एक्स, ट्विटर, टेलिग्राम हे जे काही आहेत. ऑस्ट्रेलियन सरकारने सध्या सध्या australia त गेल्या काही दिवसापासून या विषयावर मोठी चर्चा सुरू होती आणि त्यांनी कायदा केला ऑस्ट्रेलियन सरकारने, म्हणून हा विषय नव्याने चर्चेत आला. 16 वर्षाखालच्या मुलांना समूह माध्यमं वापरण्यावर australiaने बंदी घातली आणि कारण त्याचं मुलांचं मानसिक आरोग्य उत्तम राहावं म्हणून, समूह माध्यमाच्या अनिष्ट परिणामांपासून मुलं सुरक्षित राहावीत म्हणून. आतापर्यंत बंदीच्या ज्या चर्चा सुरू आहेत, होतात, असतात आणि जी काही कायद्याने बंदी असते ज्या ज्या गोष्टींवरती, ती बंदी त्या वस्तू विकण्यावर नाही, उत्पादित करण्यावर नाही, कुठेतरी त्या वस्तू वापरण्यावर असते. कधी पोर्नोग्राफी बघण्यावर बंदी, ते उत्पादित कुठे करतात हे सगळ्या जगाला माहीत असतं, कुठे होतात ते, त्याच्यावर बंदी नाही, ते वापरण्यावर बंदी आहे. मुद्दा असा आहे की हा जो बाजार आहे सगळा, हा का चालतो असा, या गोष्टींचा का होतो व्यवसाय, देहाचा सुद्धा, देहाच्या प्रत्येक अवयवाचा सुद्धा, त्यातही स्त्री देहाचा अधिक. या मूलभूत गोष्टींवरती त्याचं विश्लेषण, चर्चा, त्याचं सामाजिक मानसशास्त्र, सामूहिक मानसशास्त्र याच्यावर विचार होत नसतो. बंदी घातली की सरकारांना असं वाटतं की आपलं काम झालं, आपण काहीतरी करून दाखवलं. कोणती बंदी आजपर्यंत अंमलात आली आणि कामी आली? दारूबंदीसहित ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये दारूबंदी आहे तिथे मुबलक दारू कशी मिळते? मग काय करतात यंत्रणा? बंदीवर कधी अंमल होतो का? हाच वाद, हेच डिबेट, हीच चर्चा australiaमध्ये या बंदीनंतर सुरू आहे.
फक्त या बंदीचं एक वैशिष्ट्य असं आहे australia घातलेल्या की 16 वर्षाखालच्या मुलांचं समूह माध्यमांवर खातं उघडलं जाणार नाही हे बघण्याची जबाबदारी ही संबंधित कंपन्यांवर टाकण्यात आलेली आहे, त्या माध्यम संचालकांवर टाकण्यात आलेली आहे त्या वेबसाईटच्या. आणि त्यांनी ती पार पाडली नाही तर त्या संबंधित कंपन्यांना सुमारे भारतीय रुपयात सांगायचं तर 277 कोटी रुपयांपर्यंत दंड. आता त्यांच्यासाठी खरं म्हणजे हे कोट्यवधी रुपये जे असतात हे फार खिसा झटकला की त्याच्यातून पडतील इतके अल्प असतात. आपल्याला ते प्रचंड मोठे वाटतात कारण आपल्याला ते संख्या लिहिता येत नाहीत, वाचताही येत नाहीत, त्यामुळे आपल्या दृष्टीने त्या खूप मोठे, प्रचंड मोठ्या असतात. तर एवढं त्यांना दंड जर त्यांनी जबाबदारी पार पाडली नाही तर करण्यात येणार आहे, असा तो कायदा आहे. मुख्य म्हणजे दंड कंपन्यांना होणार आहे, वापरणाऱ्यांना, मुलांना किंवा पालकांना नाही. हे या कायद्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आता वापरकर्ते जे आहेत त्यांची ओळख कंपन्या कशी पटवतील? वापरकर्त्यांना ती ओळख सरकारला देण्याची सक्ती असणार नाही आहे. मात्र समूह माध्यमांपैकी कोणाला नेमकं हे लागू आहे हे या कायद्यात काही स्पष्ट नाही आहे. तिथल्या पंतप्रधानांच्या म्हणण्याप्रमाणे स्नॅपचॅट, टिकटॉक, इंस्टाग्राम आणि एक्स यांचा यात समावेश आहे. यूट्यूब, व्हॉट्सअप, मेसेज ॲप्स जे आहे यांना मात्र हे लागू नसेल. सगळ्यात जास्त हेच वापरलं जातं, त्यांना ते लागू नसेल. फ्रान्सनी गेल्या वर्षी 15 वर्षाखालच्या मुलांना ही माध्यमं वापरायचे की नाही हे ठरवण्याचा जो अधिकार आहे तो त्यांच्या पालकांना दिलेला आहे आणि सगळ्या युरोपीय राष्ट्रांनी हे करावं असा फ्रान्सचा प्रयत्नही आहे. अमेरिकेमध्ये फ्लोरिडा राज्यामध्ये 14 वर्षाखालच्या मुलांनी या माध्यमाचा वापर करण्यावर बंदी घातलेली आहे. 14 आणि 15 वर्षाच्या मुलांनी वापरायची की नाही ती माध्यमं ते पालकांवर सोपवलेलं आहे. मात्र या बंदीला आव्हान दिलं जाऊ शकतं अशी स्थिती तिथेही आहे. australia मध्ये एक 17 वर्षीय कुमारवयीन मुलगा कुमार हा 6 न्यूज नावाची एक वृत्तवाहिनी चालवतो.
17 वर्षाचा. महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आपल्या देशात 16-17 वर्षाची मुलं काय करतात? आता त्या वाहिनीत काम करणारी मुलंसुद्धा अल्पवयीनच आहेत. त्याचं म्हणणं असं आहे की 14 वर्षाचा मुलगा या बंदीतून अतिशय सुलभपणे मार्ग काढू शकतो, म्हणजे ही बंदी त्यांच्या दृष्टीने निरर्थक आहे. त्याच्या मते समूह माध्यमं ही या पिढीचं अभिन्न अंग आहेत. त्याचं म्हणणं ऐकणं भाग आहे. 17 वर्षाचा आहे तो, त्याची पिढी आहे ही. त्याच्या दुष्परिणामांची तो म्हणतो की आम्हाला जाणीव पण आहे, पण आम्ही या माध्यमांवर अवलंबून पण आहोत. हे लक्षात घेतलं पाहिजे म्हणणं तुमचं. त्यामुळे आम्ही अशी सरसकट बंदी जी आहे हे दुष्परिणाम रोखण्यासाठी उपयोगाची आहे असं त्यांना वाटत नाही, हे त्या पिढीला वाटत नाही. हा प्रतिनिधी आहे त्या पिढीचा घेतला. कागदावर हे फार छान वाटतं, पण प्रत्यक्षात हे अशक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण असे दुष्परिणाम संभवणारे काहीही कोणतीही कंपनी त्या माध्यमांवरून काढणारच नाही आहे, त्या वेबसाईटवरूनही काढणार नाही आहे, ते काढणार नाही आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की तंत्रज्ञान इतकं सुलभ झालेलं आहे की 14 वर्षाचा किंवा त्याच्या खालचाही मुलगा सहजपणे त्याला ते अप्राप्य नाही आहे. बंदी घातली म्हणून त्याला ते प्राप्त होणारच नाही आहे आणि त्याला मार्ग सापडणार नाही आहे असं नाही आहे. मात्र 7 ते 15 वर्ष वयाची 5 मुलं असलेला एक पालक जो आहे त्याचं म्हणणं australia तले असं आहे की ही जी बंदी आहे ही समूह माध्यमांच्या वापराच्या निकषांमध्ये बदल घडवून आणू शकते. हे पालकाचं म्हणणं, ते 17 वर्षाच्या कुमारवयीन मुलाचं म्हणणं. आधी सरकारचं म्हणणं ऐकलं आपण. आता दुष्परिणामांमुळे या माध्यमांच्या अनेक चिंताग्रस्त असे अनेक पालक आहेत. त्यांचं मत असं आहे की मुलांना एकाकी वाटू नये याच्यासाठी त्यांना स्मार्टफोन आणि या माध्यमाचा उपयोग करू देण्यापासून दुसरा मार्गच नाही. म्हणजे एकीकडे त्यांना चिंताही आहे, दुसरीकडे ते हेल्पलेस आहेत की या माध्यमांचा उपयोग करू देण्यापासून पर्यायच नाही आहे, अशी त्यांची दुहेरी अडचण आहे. आपण फार वेगळे नाही आहोत भारतातली पालक आणि आपली मुलं या सगळ्या वास्तवापासून. ही जगभरातली माध्यमं आहेत.
उत्तर सिडनीमधल्या एका अपक्ष महिला खासदारांनी या बिलावर जेव्हा चर्चा विधिमंडळात सुरू होती तेव्हा त्या बंदीवरती टीका केलेली आहे, कारण संबंधित माध्यम कंपन्यांवर कारवाई करण्यास कायदा असमर्थच ठरणार आहे हे त्यांचं मत आहे. मग बंदीला अर्थ काय? ऑस्ट्रेलियन ग्रीन पार्टीचे विधिमंडळ सदस्य एक, त्यांनी आपला अनुभव सांगितला की 13 वर्षाच्या व्हिडिओ गेमनी व्यसनाधीन झालेल्या मुलाचा तो अनुभव आहे की त्याच्या वडिलांनी संबंधित संगणक जो आहे एक तासभरात आपोआपच बंद होईल अशी त्यांनी शेवटी व्यवस्था केली. काय करेल बाप? 32 वर्ष वयाचा एक विधिमंडळ सदस्य तिथला, त्याच्या मते हे जे तंत्रज्ञान आहे आता याच्यासोबत वाढणाऱ्यांसाठी बदल गरजेचा आहे, पण हा कायदा ते करू शकत नाही आहे. हा कायदा असमर्थ आहे जे काही कायद्याची उद्दिष्ट आहेत ती पूर्ण करायला. आणि असं सगळं असलं तरीसुद्धा कायदा मात्र आता संमत झाला आहे आणि वर्षभराच्या आत तिथे संबंधित कंपन्यांना त्यांच्यावरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. आता त्यात कोर्ट कचेऱ्या होतील, काय पलीकडे जे व्हायचं ते होत राहील. आता ऑस्ट्रेलियन सुरक्षा आयुक्त जे आहेत त्यांच्या मते कंपन्या वय कसं तपासणार मुलांचं, त्यांची जबाबदारी कशी पार पडणार? तर जी तंत्रज्ञानं आहेत ती फार वेगाने प्रगत झालेली आहेत. ज्या योगे पोर्नोग्राफी अथवा जुगार याच्याशी संबंधित वेबसाईट जी आहेत त्या बघण्यापासून कंपन्यांनाच मुलांना रोखता येऊ शकेल, येणं शक्य आहे. आता त्या रोखतील की नाही त्या, आणि त्या रोखतात की नाही हे कोण पाहणार? त्या यंत्रणा त्या काम करतीलच, करतील तर कशा करतील, हा सगळा प्रत्येकाच्या अनुभवाचाच भाग आहे. या कंपन्यांजवळ तंत्रज्ञान आहे, तज्ज्ञ आहेत, पैसा आहे, साधनं आहे, आणि हे सगळं जर ते जाहिरातींसाठी नेमकं हेरू शकतात तर मग ते नेमकं वयसुद्धा हेरून ते ब्लॉक करू शकतात, असं यांचं म्हणणं आहे. तर तंत्रज्ञान वापरून ते मुलांचं वयही तपासू शकतात. आता जगात अशा प्रकारे काही पहिल्यांदा घडत आहे, या प्रकारचं समर्थन, या प्रकारचं बंदी. आजवर कंपन्यांवरती जबाबदारी कोणतीच नव्हती. त्यांची जबाबदारी फक्त नफा कमावणे प्रचंड मोठ्या प्रमाणावर आणि त्याच्यावरती सत्तांना उपकृत करणे आणि आपल्याला पाहिजे तसे कायदे त्या त्या राष्ट्रात करून घेणे आणि त्याकरता मग वाटेल त्या पद्धतीचे मार्ग अवलंबून ती सरकारं कशी सत्तेवर राहतील येतील असा समाज निर्माण करणे, ही त्या कंपन्यांनी स्वीकारलेली जबाबदारी. आजवर पोर्नोग्राफी, जुगार अशासारख्या ज्या अनिष्ट बाबी आहेत या संबंधात सुद्धा जबाबदारी बघणाऱ्यांवरती, त्यांनी ती बघायचं नाही आहे, त्याला दोषी समजून शिक्षा होऊ शकते, दाखवणाऱ्यालाही होऊ शकते. ज्या देशामध्ये त्या वेबसाईट्स या त्याच्यावर बंदी असेल ज्या वेबसाईट्सवर, पण त्याची जी निर्मिती होते प्रचंड मोठ्या प्रमाणावर, ती जिथे होते तिथे सर्जिकल स्ट्राईक कोणीच करायला तयार नाही, कसलेच कायद्याने नियमाने. माणसं मारणारी सर्जिकल स्ट्राईक आपण करून दाखवून निवडणुका जिंकून दाखवतो, पण हे समाजाला पोखरणारं, रोज समाजाचं विकृतीकरण करणारं जी काही निर्मिती असेल तिच्यावर कोणीच कुठला सर्जिकल स्ट्राईक नाही आहे, कारण त्या बाजारातून प्रचंड मोठी संपत्ती निर्माण होते आणि ती अनेकांना वितरितही केली जाते आणि त्याच्या अनेकांचे हितसंबंध गुंतलेले असतात. मग त्याच्यावर कसा सर्जिकल स्ट्राईक होईल? आता ते या ज्या कंपन्या आहेत त्यांची ही उत्पादनं मात्र सुरक्षित आहेत, ती मुळापासून उखडून फेकली जात नाहीत, म्हणजे त्यात कुठलाही बदल करणारा कायदा अजून नाही. म्हणजे ड्रग्ज, मादक पदार्थ हे जसे दारू निर्मिती करण्यावर बंदी नाही आहे, विकण्यावरही बंदी नाही आहे, पण दारूच्या मादक पदार्थाच्या निर्मात्यावरही कारवाई नाही आहे. त्याची निर्यात करण्यावर काही मादक पदार्थांच्या कठोर कारवाई होऊ शकते. पण ते जिथे त्याची एवढी प्रचंड मोठी शेती होते, रोज टनानी ड्रग्ज आणण्याच्या बातम्या आपण पाहतो, ते सेंटर्स, ती केंद्र, त्या जागा जगाला माहिती नाहीत, त्या त्या देशांना माहिती नाहीत, असं काहीच नाही आहे. मग तरी त्याचं रोज इतकं प्रचंड प्रमाणावरती निर्मिती होते कशी आणि वितरण होतं कसं आणि ते पोचतं कसं छापे मारले जाईपर्यंत? आणि जे छापे मारले जातात आणि जितकं सापडतं त्यापेक्षा अधिक किती पोचलेलं हे कोणाला ठाऊक असतं? हे अनंत प्रश्न उत्पन्न होतात या सगळ्या संबंधामध्ये. या सगळ्यातून बरं, दारूसारख्या राज्याचा प्रचंड महसूल गोळा होतो त्याच्यातून. त्यामुळे सरकारांचं एकाच वेळी सरकारामध्ये महसूल विभाग जो असतो तो अबकारी कराच्या मार्फत आणि त्याच्यावर लावलेल्या उपकरांच्या मार्फत महसुली गोळा करतो आणि दारूबंदी विभागही असतो, सगळ्यात क्षीण असून नसल्यासारखा पण असतो कागदावरती. तो किती काम करतो, काय अंमल होतो दारूबंदी कायद्याची? ज्या जिल्ह्यात मगाशी म्हटल्याप्रमाणे दारूबंदी आहे तिथे दारू मुबलक प्रमाणावर कशी मिळते मग? जर बंदी आहे तर प्रचंड प्रमाणावर सगळ्यांनाच माहीत असतं की मिळते म्हणून.
हा जो सगळा दाखवण्यापुरता सरकारी व्यवहार चाललेला असतो, पूर्ण दारूबंदी कोणीच करत नाही, मागणी असून सुद्धा. दारूमुक्त, व्यसनमुक्त, ड्रग्जमुक्त, पोर्नोग्राफीमुक्त, जुगारमुक्त असा समाज निर्माण करणारा कायदा नाही आहे कुठेच, कुठेच नाही. कारण त्यातून प्रचंड संपत्ती निर्माण होते, प्रचंड नफा कमावता येतो कमीत कमी वेळामध्ये, अधिकाधिक विकृत करून समाज. म्हणजे एकीकडे समाज विकृत करणाऱ्या कुठल्याही उत्पादन निर्मितीवरती बंदी नाही आहे. तुम्ही ती विवेकाने वापरा किंवा वापरू नका हे तुम्ही ठरवायचं आहे, हेही बरोबर आहे. जर माणसाला विवेकच नसेल आणि अविवेकी पद्धतीने वस्तू निर्मित होते म्हणून त्याचा उपभोग घ्यायचा जर हे जर ठरत असेल तर ही त्याची नियती आहे, वापरावी, विकृत व्हावं, समाज विकृत करावा, चालू द्यावं, असा त्याचा अर्थ होतोय. हा जो काही प्रकार आहे, मात्र या समूह माध्यम नावाच्या या प्रकारावर या पद्धतीने प्रथमच कंपन्यांवर जबाबदारी निर्मात्यांवर आलेली आहे. आता ज्या प्रौढांकरता उदाहरणार्थ पोर्नोग्राफी, जुगार जे काही आहे ते यांच्याकरता ते प्रौढच ती वापरतील हे बघण्याची जबाबदारी टाकली गेली आहे. त्यांनी फक्त एक क्लिक करायचं असतं की माझं वय 18 वर्षाच्या वर आहे, कोण तपासणार आहे, आहे की नाही आहे, एक औपचारिकता आहे. कसा चाललेला आहे व्यवहार जगाचा आधुनिक तंत्रज्ञानामुळे. australia मध्ये आता या नव्या कायद्याला मात्र सर्वसाधारणपणे सगळ्यांचा पाठिंबा आहे, मोठ्या प्रमाणावर आहे, तरीही विरोधी आहे. ही माध्यमं, वेबसाईट हे वापरणाऱ्यांचं जे खाजगी जीवन आहे, खाजगीपण आहे, ते कसं सुरक्षित राहील आणि मुलं खरोखरच सुरक्षित केली जातील का याविषयी विरोध करणाऱ्यांना प्रचंड शंका आहेत. त्या त्यांनी उपस्थितही केल्या आहेत. तिथे कोणी शंका उपस्थित केली की त्याला कोणी राष्ट्रद्रोही, विकासद्रोही असं ठरवत नाही, शिवी देत नाही, ऐकून घेतो. मेलबोर्न विद्यापीठातल्या एका अभ्यासकाच्या मते या माध्यमांवर हे सारं जे ओततात त्याच्यावरती त्या संबंधित कंपन्यांनीच विघातक असं सारं काढून टाकणं त्याच्यावरून, आणि काय टाकायचं आणि काय नाही यासाठी त्यांनाच जबाबदार धरणं हा खरा उपाय आहे. जे आत्ता आम्ही म्हटलं की जो निर्माता आहे प्रत्यक्षामध्ये या सगळ्या गोष्टींचा, अशा सगळ्या विघातक जग विकृत करणाऱ्या, नको त्या सवयी लावणाऱ्या, व्यसनाधीन करणाऱ्या जगाला तेच मुळात काढून टाकणं हाच उपाय आहे ना. तो कोणीच काढायला तयार नाही, कधीच काढलेलं नाही. मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये हे असंच घडत आलेलं आहे आजपर्यंत. तज्ज्ञ म्हणतात की हा सर्वोत्तम उपाय आहे. तज्ज्ञांचं कोण ऐकतं कुठेच? आता australia त केलेल्या कायद्यावर australia तलं सरकार अंमल कसं करणार याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे. कारण याच्यामुळे आता सगळ्या जगभर प्रत्येक राष्ट्रामध्ये या संबंधातल्या चर्चा मोठ्या वेगाने सुरू झालेल्या आहेत. फेसबुकनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला ते वापरून वापरकर्त्याचं वय निश्चित करण्याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलेली आहे. स्वतः ऑस्ट्रेलियन सरकार जे आहे ते सुद्धा अशा तंत्रज्ञानाची चाचपणी करत आहे. आधी कायदा करून ठेवला, आता तंत्रज्ञानाची चाचपणी करत आहे. क्वीन्स्टन तंत्रविद्यापीठ जे आहे तिथलं <clears throat> तंत्रज्ञान विद्यापीठ, त्याच्या डिजिटल मीडिया संशोधन केंद्राचे जे संचालक आहे त्यांच्या मते हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं तंत्रज्ञान हे काल परवा जन्माला आलेलं आहे, अद्याप बाल्यावस्थेत काय रांग अजून शैशवावस्थेतच आहे. अशा तंत्रज्ञानावरती कायदा करून अवलंबून राहणं, त्याच्यावर आधारित कायदा करणं हे अतिशय चुकीचं आहे. ते खात्रीलायक ठरणारच नाही आहे. त्यांच्या मते या व्यतिरिक्त लोकांच्या खाजगी जीवनाच्या सुरक्षेचे गंभीर प्रश्न याच्यात गुंतलेले आहेत. कारण ही सगळी तंत्रज्ञानं वापरकर्त्याच्या संपूर्ण जीवनाचा प्रत्येक क्षणाचा प्रत्येक क्षणी सतत मागोवा घेत असतात, त्याचा पाठलाग करत असतात, त्याचा शोधच घेत असतात, त्याचं काय चाललेलं आहे त्याला ठाऊक नसेल इतकं त्यांना ठाऊक असतं, इतकी माहिती गोळा करत असतात. आता लोकमत बंदीच्या कायद्याच्या जरी बाजूने असलं आणि पालकांच्या मते मुलांना हे स्मार्टफोन देणं म्हणजे त्यांच्या हाती ही हत्यारं देणं आहे आत्मघाताची. संबंधित कंपन्यांनी अर्थातच या कायद्यावर झोड उठवली आहे, टीकाच केलेली आहे. एक्स ॲप जे आहे त्याच्या मालकाच्या मते हा कायदा म्हणजे सगळ्यांच्याच इंटरनेट वापरावरती नियंत्रण आणणं आणि देखरेख ठेवणं, हेरगिरी करणं हे करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे मागील दाराने. अर्थात पुन्हा यात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाही प्रश्न गुंतलेला आहे, खाजगी सुरक्षेचाही प्रश्न गुंतलेला आहे, या सगळ्यांचा अधिक्षेप होणार हाही प्रश्न गुंतलेला आहे आणि हा शेवटी मानवाधिकाराचा मुद्दा आहे, तोही प्रश्न यात गुंतलेला आहे.
या सगळ्या बाबी परस्परांमध्ये एवढ्या गुंतलेल्या आहेत. फेसबुक, मेटा, इंस्टाग्राम ही जी कंपनी आहे यांच्या प्रत्यक्षात वय तपासणाऱ्या तंत्रज्ञानाच्या वस्तुस्थितीकडे हा कायदा दुर्लक्ष करणारा आहे. तसंच देशातील मानसिक आरोग्य आणि युवा सुरक्षा संघटना यांच्या म्हणण्याकडेही दुर्लक्ष करणार आहे, असं या कंपन्यांच्या मालकांचं म्हणणं आहे. तिथल्या पत्रकारांच्या मते, पत्रकार आहेत बरं तिथे अजून, पत्रकारांच्या मते ही बंदी म्हणजे निव्वळ आपण काहीतरी कागदावर करून दाखवलेलं आहे सरकारने अशी आहे, बोलतात पत्रकार. पत्रकार असून तिथे आश्चर्य आहे ना. आपल्याकडे तर सरकार म्हणेल त्यांनाच मान डोलवायची अशी एक आपण पत्रकारिता माध्यम वाहिनी संचालित करतो आहोत. किती प्रगत आहोत ना आपण त्यांच्यापेक्षा या बाबतीमध्ये. ते सरकारच्या विरुद्धही बोलतात आहे, उघडपणे बोलतायत. सरकार दिखाऊपणा करताय असं म्हणताय. आपण ते ही भाषा कधीच 10 वर्षापूर्वी विसरून गेलो, आपली पत्रकारिता या भाषेत बोलणं. मानवाधिकाराचेही बरेच मुद्दे यात ते म्हणतात की गुंतलेले आहेत. हा जो मोकळेपणा आहे लोकशाहीतला, जो आपण आपल्याकडे गमावून बसतो आहे स्वेच्छेनी, त्याच्याकडे सुद्धा लक्ष वेधलं गेलं पाहिजे. आता भारतामध्ये एका सर्वेक्षणानुसार 78% पालकांचं म्हणणं असं आहे की 13 ते 17 वयाची मुलं रोज किमान तासभर तरी व्हिडिओ गेम्स खेळतात आणि समूह माध्यमं वापरतात. 398 दशलक्ष म्हणजे सुमारे 4 कोटी अल्पवयीन मुलं या माध्यमांच्या सहवासात आहेत. 2023च्या एका अध्ययनानुसार Internet Mobile Association of India जी आहे तिच्या मते भारतामध्ये कुमारवयीन मुलं जी आहेत ते यूट्यूब, इंस्टाग्राम आणि तत्सम माध्यमांच्या किमान 2 ते 3 तास रोज वापर करतात. 2021च्या आकडेवारीनुसार भारतात 13 ते 17 वयोगटातील 31% मुलं ही माध्यमं वापरत आहेत. त्यात फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, ट्विटर आहे, स्नॅपचॅट आहे, टेलिग्राम आहे, लिंक्डइन आहे वगैरे वगैरे. एकीकडे मुलांच्या माहितीचं, ज्ञानाचं जग कक्षा व्यापक करण्यात, रुंदावण्यात याचा मोठा उपयोग होतो आहे, हे कोणीच नाकारत नाही. पण त्याचा अतिरिक्त वापर हा त्यांना व्यसनाधीन करतो आहे हेही नाकारण्यात अर्थ नाही. दक्षिण कोरियामध्ये पहिल्यांदा, दक्षिण कोरिया ही जगातली आदर्श मुक्त बाजारपेठ म्हणून गौरवल्या गेली होती. एक संपूर्ण पिढी व्हिडिओ गेम्स आणि या तत्सम माध्यमांची जी व्यसनाधीन झाली तिच्या पुनर्वसनाकरता दक्षिण कोरियाला आपल्या अंदाजपत्रकात स्वतंत्र तरतूद करावी लागली होती. हे आम्ही 20 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, लक्षात आणून दिलेलं आहे या देशातल्या संवाद माध्यम तज्ज्ञांनी, अभ्यासकांनी. पण लक्षात कोण घेतो? हा जो अतिरिक्त वापर कसा नियंत्रित करायचा आणि त्याचा सुयोग्य वापर कसा प्रोत्साहित करायचा हा खरा प्रश्न आहे. कारण तो अतिरिक्त वापर हा मानसिक आरोग्यावर, शैक्षणिक, वैचारिक, बौद्धिक क्षमतेवर मुलांच्या प्रचंड परिणाम करणार आहे, त्यांचं भावनारोग्य बिघडवणार आहे. हे सगळं संशोधनांनी सिद्ध केलेल्या बाबी आहेत. आता या सगळ्यांचा उपयोग आपण किती प्रमाणावर आणि कसा करतो, हे डिप्रेशन आणि अँक्झायटीमध्ये वाढ या माध्यमांच्या सतत वापराने मुलांच्या तर होते, सगळ्यांच्याच होते. या माध्यमांची व्यसनाधीनता, यातून व्यसनमुक्तीची केंद्र याची मोठी गरज आहे जगभरात. या वयोगटातली या माध्यमांची आता व्यसनाधीनता आहे हा भारतासमोरचाही मोठा प्रश्न आहे, फक्त australia नाही. त्याचा परिणाम मुलांचं चित्त विचलित होणं, लक्ष केंद्रित न होणं, शैक्षणिक गुणवत्ता घसरणं, कशामध्ये लक्ष न लागणं, चंचल वृत्ती होणं, हिंसक वृत्तीमध्ये प्रवृत्तीमध्ये वाढ होणं, चिडचिड होणं, मानसिक स्वास्थ्य बिघडणं, या सगळी ही जी लक्षणं आहेत ही याची संशोधनांनी सिद्ध केलं आहे की त्यातून घडतं आहे. निमहंस नावाची बंगलोरला भारत सरकारची मानसिक आरोग्याशी संबंधित अतिशय महत्त्वाची संस्था आहे. हे त्यांचा ताजा अहवाल जो आहे तो हे सांगतो आहे. मानसिक आरोग्यविषयक संस्था आहे ती, त्यांचा अहवाल हे सगळं सांगतो आहे. ही आहे आपल्याकडची पण स्थिती. या सगळ्या पार्श्वभूमी आपण फार बंदी घातली म्हणजे आपलं काम झालं असं मानणारे लोक असल्यामुळे आपल्याकडं तर फार सावधपणे आपण याच्यावर विचार केला पाहिजे की आपण एकाच लोकांचा विचार करायला शिकलो आहे गेल्या 10-20 वर्षामध्ये. सर्वांगीण विचार, सम्यक विचार, सम्यक ज्ञान ही जी आपली संस्कृती आहे हिला आपण तिलांजलीच दिलेली आहे. त्यामुळे कोणी जर एखादी बाब समोर आणली, ती जर बहुसंख्याक अशा समाजाने उचलून धरली तर ताबडतोब आपल्याला ती अतिशय योग्य वाटायला लागते. असं नसतं.
प्रत्येक गोष्ट ही मतदानाने ठरत नसते. बुद्धीचे, विचारांचे, भावनेचे, आरोग्याचे, तज्ज्ञतेचे हे जे प्रश्न आहेत हे फार नाजूक आहेत. हे मानवी संस्कृतीचे आहेत, हे मानवाधिकाराचे आहेत, माणसाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे आहेत, मुलांच्या निकोप वाढीचे आहेत. आणि हे सगळे समजणारे राज्यकर्ते, त्यांची काय पातळी आहे हे सगळं समजण्याची? केवळ प्रशासकीय अधिकारी, त्यांची तरी काय पातळी आहे? या सगळ्यांची नीट तपासणी व्हायला पाहिजे कायदे करायच्या आधी. कायदे करणारी मंडळी जी आहे ती या सगळ्यांमध्ये किती जाणकार आहेत, किती समाजाची कळकळ असणारे आहेत, की केवळ सत्तेपोटी सत्ता चालवण्यासाठी विधिमंडळात आलेले आहेत. जगभर हे प्रश्न उपस्थित झाले आहेत, आपण जे म्हणतो आहेत ते याच देशात नव्हे, कारण जग एकच झालेलं आहे या तंत्रज्ञाना माध्यमांमुळे. australia आणि भारतात, न्यूयॉर्कमध्ये आणि गडचिरोलीत काही फरकच राहिलेला नाही आहे. कोणी कुठे कोणाला कसंही नियंत्रित करू शकतं तंत्रज्ञानाचा वापर करून. कोणी कोणाची आयडेंटिटी कशीही AIच्या आधारे, तंत्रज्ञानाच्या आधारे फेक आयडेंटिटीज तयार करू शकताय. या जगासमोरची ही भीषण आणि मोठी वेगळी आव्हानं आहेत. केवळ अल्पवयीन मुलांसमोरचीच नाही आहेत. जे प्रौढ आहेत ना, त्यांना असं वाटतं की आपल्याला फार काही कळतं, त्यांना तरी यातलं किती कळतं आहे, किती अभ्यास असतो या गोष्टींवरती, काय वाचलेलं असतं, काय माहिती करून घेतलेलं असतं, काय आपली जबाबदारी आहे याबद्दलची जाण असते. केवळ बंदी हवी की बंदी नको याच्यावर मतदान घेऊन सुटणारे हे प्रश्न नाही आहेत, त्यांनी ते किचकट होणारे आहेत. हे तज्ज्ञतेची क्षेत्र आहेत आणि याच्यावर तज्ज्ञांचे सल्ले ऐकण्याची राज्यकर्त्यांची मानसिकता आधी तयार असणं ही या समाजाची खरी गरज आहे. धन्यवाद.